बहुजन आघाडीच्या वतीने आज माननीय उपविभागीय अधिकारी फैजपूर यांना रावेर यावल तालुक्यात चालणारे सट्टे पत्ते जुगार मटका गावठी दारू तसेच अन्य अवैध धंदे याविषयीचं एक निवेदन देण्यात आलेलं आहे कारण या सगळ्या प्रकारांमुळे तरुणाई ही या सगळ्या मार्गाकडे वळते आहे व्यसनाधीन होते आहे आणि गुन्हेगारीला बळी पडते आहे जे की एकीकडे एक शासनाचं आणि प्रशासनाचं कर्तव्य आहे की इथल्या कायदा आणि सुव्यवस्था आणि शांतता कायम ठेवणं पण असं काही होताना दिसत नाही आहे फैजपूर पोलीस स्टेशन असेल यावल पोलीस स्टेशन असेल रावेर पोलीस स्टेशन असेल फै फा, फैजपूर येथे उपविभागीय पोलीस अधिकारी देखील असतात पण यांच्या हद्दीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अवैध पत्ता सट्टा दारू मटका असं चाललेला आहे तब्बल चोवीस लोकांच्या नावानिशी आणि गावांनिशी त्यांचे कुठले कुठले अवैध व्यवसाय याचं आम्ही निवेदनात माननीय उपविभागीय अधिकारी फैजपूर यांना आम्ही सोपवलेलं आहे येत्या तेव्हावर कठोरात कठोर कारवाई न झाल्यास आम्ही मात्र आत्ता निवेदन दिलेलं आहे आम्ही उपोषणाचा मार्ग अवलंबत या ठिकाणी उपविभागीय अधिकाऱ्यांच्या दालनासमोर आम्ही इथे उपोषणाला बसू आणि इथलं सामाजिक स्वास्थ्य आणि इथल्या तरुणांना निकोप ठेवण्याची जबाबदारी आणि समाजव्यवस्था निकोप ठेवण्याची जबाबदारी म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज ही भूमिका पार पाडलेली आहे आज वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष भगवान भाऊ मेघे तालुका महासचिव सुभाषदादा गवळी त्यासोबतच सचिनदादा बहारे जिल्ह्याचे सचिव रफिकदादा दादा बेग दीपालीताई असतील आमचे आदिवासी नेते रफिकबाई असतील आणि मुबारकदादा असतील त्यासोबतच इतर मंडळी या सर्व आंदोलनात सहभागी झालेली